Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. सराईत घरफोड्या करणारे चोर सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या जाळ्यात. शहरातील 17 गुन्ह्याची उकल. सोलापूर शहरामध्ये मागील काही दिवसांमध्ये दिवसा व रात्रीच्या वेळी एका विशिष्ट पद्धतीने बंद घराची कडी, कोयडे व कुलुपे तोडून घरफोडी चोरीचे प्रकार पडल्याने विजापूर नाका व MIDC police ठाणेस गुन्हे दाखल झाले होते. विशेषतः माहे ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर 2021 या महिन्यात घरफोडी चोरी गुन्ह्याचे प्रमाण वाढले होते. या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर श्री हरीश बैजल साहेब यांनी नमूद गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वेळोवेळी मार्गदर्शन व आदेशित केले होते. दिनांक 5/1/2022 रोजी मालाविषयी गुन्ह्यातील अभिलेखावरील व पाहिजे फरारी आरोपितांना शोध व मालाविषयी गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने पेट्रोलिंग करीत असताना गुन्हे शाखेचे अंमलदार पोलीस नाईक विनायक बडे यांना बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून घरफोडी चोरी गुन्ह्यातील अभिलेखावरील आरोपी नाम अनंत उर्फ छोटा अंत्या दौलत चव्हाण 38 वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर व त्यांचे सोबतचा आणखी एक साथीदार नाम किसन कुबेर काळे, वय 22 वर्षे, धंदा मजुरी, राहणार कुंभारी पारधी कॅम्प, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता ते दोघे व त्यांचे आणखी दोन साथीदार असे चौघांनी मिळून सोलापूर शहरात दिवसा व रात्रीच्या वेळी विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत 11 ठिकाणी व MIDC police Thane हद्दीत 6 ठिकाणी अशी एकूण 17 ठिकाणी घरफोड्या व जबरी चोरी केल्याची कबुली दिली. त्यामुळे त्या दोघांना दिनांक 5/1/2022 रोजी 3:30 वाजता अटक करण्यात आली असून त्यांचे अन्य दोन साथीदारांचा शोध सुरू आहे. सदर गुन्ह्यातील अटक आरोपी नामे अनंत उर्फ छोटा अल्ल्या दौलत चव्हाण, वय 38 वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर व आरोपी नामे किसन कुबेर काळे, वय 22 वर्षे, धंदा मजुरे, राहणार कुंभारी पारधी कॅम्प, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांचे अंगझडतीत व घरझडतीमध्ये एकूण 370 ग्रॅम 37 तोळे सोने, 1300 ग्रॅम 1 किलो 300 ग्रॅम चांदी, एकूण रुपये 10,48,150 किमतीचा मुद्देमाल जप्त करून विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीतील एक जबरी चोरीचा व 10 घरफोडीचे गुन्हे तसेच MIDC police ठाणेकडील 6 घरफोडीचे गुन्हे असे एकूण 17 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. वरील दोन्ही सराईत गुन्हेगाराकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नंदकिशोर सोळुंके व त्यांचे पथकातील पोलीस हवालदार दिलीप नागटिळक, संतोष फुटाणे, पोलीस नाईक शीतल शिवशरण, सचिन बाबर, विनायक बर्डे, कृष्णात कोळी यांनी कौशल्याने वरील गुन्ह्याची उकल करून व मुद्देमाल हस्तगत करून सदरची कारवाई केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त सोलापूर शहर श्री हरीश बैजल सो यांच्या आदेशाने पोलीस उपआयुक्त श्री बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर प्रीती टिपरे मॅडम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री संजय साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नंदकिशोर सोळुंके व त्यांचे पथकातील पोलीस हवालदार दिलीप नागटिळक, संतोष फुटाणे, पोलीस नाईक शीतल शिवशरण, सचिन बाबर, विनायक व कृष्णात कोळी, विजयकुमार वाळके, संदीप जावळे यांनी केली. तसेच या कामी गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार अशोक लोखंडे, अंकुश भोसले, पोलीस नाईक शंकर मुळे, पोलीस शिपाई सुहास अर्जुन, वसीम शेख, अमोल कानडे, महिला पोलीस शिपाई निलोफर तांबोळी, रत्ना सोनवणे व चालक पोलीस हवालदार ठेकणे संजय काकडे यांनी सहकार्य केले आहे.
मागील 2-3 महिन्यांपासून विशेषतः 2020च्या 2021च्या ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 3 महिन्यांमध्ये रात्रीच्या घरफोडीचे प्रकार होण्यामध्ये वाढ झालेली होती आणि आम्ही घटनास्थळी भेट दिली असता एक कॉमन धागा त्याच्यामध्ये असा दिसून येत होता की ते कडी कोयंडे जे असतील ते उचकटणे किंवा तोडण्याची एक विशिष्ट पद्धत होती. म्हणजे त्याचं नाक कटवणे किंवा पकडीनं वगैरे मोडून वगैरे अशी मोडच लक्षात येत होती.
त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त श्री हरीश बैजल सर आम्हाला वारंवार सूचना देत होते किंवा मार्गदर्शन करत होते आणि सदर घटनेच्या अनुषंगानं गुन्हे शाखा यामध्ये प्रयत्न करत असताना आमच्या गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार पोलीस नाईक बर्डे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या गुन्ह्यामधला जो आम्ही ताब्यात घेतलेला आरोपी आहे अनंत उर्फ छोटा अंत्या दौलत चव्हाण आणि त्याचा साथीदार रिलेटिव्हच आहे किसन कुबेर काळे, हे कुंभारीचे आहेत दोघंही. हे सोलापूर शहरामध्ये सोनं किंवा गुन्ह्यामधला जो काही माल आहे तो विकण्यासाठी येणार आहेत आणि त्या अनुषंगानं त्यांना दोघांनाही शिताफीनं ताब्यात घेतलं. API Solanke साहेब आहेत आणि त्यांची पूर्ण टीम आहे, यांनी ताब्यात घेतलं आणि नंतर मग API Solanke साहेब त्याचबरोबर त्यांची टीम, त्यामध्ये पोलीस हवालदार दिलीप नागटिळक, संतोष फुटाणे, पोलीस नाईक शीतल शिवशरण, सचिन बाबर, विनायक बर्डे आणि कोळी, प्रश्नाथ कोळी यांनी खूप कौशल्यपूर्ण या दोन्ही आरोपींकडं चौकशी केली, इंट्रॉगेट केलं आणि त्यानं मग सांगितलं की वेगवेगळ्या ठिकाणी विशेषतः विजापूर नाका आणि MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये जिथं जास्त प्रमाणात घडलेले होते असे एकूण 17 गुन्ह्यांची त्यानं कबुली दिली. 17 गुन्हे ज्यामध्ये घरफोडीचे 16 गुन्हे आहेत आणि घरफोडीच करण्याच्या वेळेस नेमकं त्यावेळेस घरामध्ये एका ठिकाणी घरामध्ये लेडी होती, त्यावेळेस मग त्यांना थोडंसं बळाचा वापर करून त्यांनी त्या ठिकाणावरून चोरी केलेली होती. तर त्या अनुषंगानं जबरी चोरी म्हणजे एक जबरी चोरीचा आणि 16 घरफोडीचे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.